नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक आठ क्विंटलची कमीत कमी बावीसशे सर्वतंत्र आहे सत्तावीसशे बारा, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सात क्विंटल कमीत कमी दोन हजार सर्वतंत्र आहे एकवीसशे पन्नास, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक छत्तीस क्विंटल कमीत कमी अठराशे एक सर्वतंत्र अठराशे पन्नास, जास्तीत जास्त एकोणीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल कमीत कमी पाच हजार चारशे छप्पन्न सरसंद्र पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एक क्विंटलची कमीत कमी सात हजार पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक एकशे एक्कावन्न क्विंटल कमीत कमी पाच हजार रुपये सरसंद्र सहा हजार सहाशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार चारशे सरसंद्र सहा हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे पंधरा क्विंटल कमीत कमी सहा हजार सातशे सरसंद्र सहा हजार नऊशे दहा, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल करडई जात नंबर एक आवक पाच क्विंटल कमीत कमी सात हजार चारशे एक सरसंद्र सात हजार चारशे पासष्ट, जास्तीत जास्त सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे एकोणपन्नास क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे सरसंद्र सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक दहा क्विंटल जाते पांढरा कमीत कमी तेवीसशे एकावन्न सरसंद्र सहा हजार तीस, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे शहाऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक नव्वद क्विंटल कमीत कमी दहा हजार सरसंद्र अकरा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त तेरा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक तेराशे अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे त्रेसष्ट सरसंद्र चार हजार एकशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.